नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शिवसेनाचे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात राज्यभरातून इनकमिंग सुरू आहे, तर यामुळे एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात देशभरात चर्चा सुरू आहे. आता राजस्थानमधील भरतपूर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष आमदार डॉक्टर ऋतू बनावत यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी त्यांनी मोठा पक्षप्रवेश केला. आमदार डॉक्टर ऋतू बनावत यांच्या पक्षप्रवेशांनी राजस्थानमध्ये शिवसेनेचे खाते उघडले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांचे स्वागत केले. तर ऋतू बनावत यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, आज खूप आनंदाचा दिवस आहे. ऋतू बनावत यांचे शिवसेनेत मी स्वागत करतो. अपक्ष लढून त्यांनी चांगल्या मतेने विजय मिळवला. त्यांनी आतापर्यंत अनेक चांगले काम केले. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपले काम चांगले स्वीकारले होते. मी पण सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत करत राज्याचे मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलो. आता माझ्यासोबत पन्नास आमदार, तेरा खासदार आणि लाखो कार्यकर्ते आहेत. देशातील तेवीस राज्याचे शिवसैनिक मला पाठिंबा दिले होते पाठिंबा दिला होते. मी जेव्हा उठलो तेव्हा तेही उठले. सर्व ठिकाणी शिवसेना काम करत होते. तर ऋतू बनावत म्हणाल्या, माझ्या आणि शिवसेनेचे विचार एक आहेत, म्हणून मी आज मुख्यमंत्रीच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. मी एक सामान्य घरातील महिला आहे. लोकांनी मला निवडून दिले. आता मी राजस्थानमध्ये शिवसेनेला मोठं करण्यासाठी काम करेल. मुख्यमंत्र्यांनी मला शिवसेनेत येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, असे ऋतू बनावत म्हणाल्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते ऋतू बनावत विषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.